नमस्कार, मी Mahesh Kamble, Netsurf direct बायोफिटच्या शिवार सिरीजच्या माध्यमातून आत्ता आपण पाली या ठिकाणी आलोय आणि एक वर्षापूर्वी वापरकर्ते आपले आहेत बायोफिटचे, तर त्यांना खूप असा एक छानसा त्यांच्या ह्या प्लॉटला रिझल्ट आलेला आहे. तर तो आपण समजून घेण्यासाठी आज इथे आलो. तर त्यांच्याकडून त्यांचा अनुभव आपण शेअर करूया. तर नमस्ते सर, तुमची पूर्ण ओळख सांगा.
ओके, नमस्कार. माझं नाव राहुल तानू बंडबे, राहणार मठ, बंडबेवाडी, तालुका लांजा, जिल्हा रत्नागिरी.
ओके. ओके. तर आता ह्यांनी आपले बायोफिटचे NPK आणि स्टीमरिच आणि बायो 99 हे प्रोडक्ट वापरले गेल्या वर्षी, या वर्षी नाही वापरले.
हो. नाही वापरलं. नाही वापरलं अजून.
फक्त आता मोठ्या झाडांना तुम्ही NPK यांनी वापरलंय, पण ह्या प्लॉटला आता काहीच नाही वापरलंय.
हो.
आणि 2 दिवसापूर्वी पाऊस गेलाय, म्हणजे जी हीट भेटायला पाहिजे ते अजून मिळाली नाही, उष्णता पाहिजे ते अजून मिळाली नाही, तरी पण यांचा प्लॉट किती भारी आहे हा समजून घेऊया.
नाही मिळालं. हो. हो.
ठीक आहे.
दोन वर्ष झाड आहेत.
हा.
तुम्ही बघू शकता किती चांगला रिझल्ट आला तो. म्हणजे याला पालवी पण, म्हणजे फुटवे पण चांगले फुटलेत आणि मोहर पण आला तिला. म्हणजे सगळीच झाडं त्याच टाईपमध्ये आलेत. म्हणजे असं एकच झाड मोठं आणि एक झाड छोटं असं नाही, सगळेच सेम पद्धतीने आलेत, मोठी झालेत.
आणि प्लॉट जेव्हा तुम्ही केलात एका वर्षापूर्वी तेव्हा केवढी होती, किती लहान होती?
हा, एका वर्षापूर्वी केलं तेव्हा तुम्हाला त्याचं पण एक्झाम्पल दाखवतो. हे बघा, हे मी ह्या वर्षी लावलेलं रोप आहे हे.
हे तर यंदा लावलेलं आहे.
या वर्षीच लावला पाऊस.
हा, हे ह्या वर्षी लावलेलं रोप आहे. ते बघा तुम्ही किती लहान आहे ते. आणि त्याच्याबद्दल ऐवजी ते बघा तुम्ही. हा, ते बघा, ते समोरचं बघा किती.
ठीक आहे, उभं राहतो.
हो.
हा एक त्यांचा एक दुसऱ्या वर्षाचा आहे, दुसरा पावसाळा सुरू होतो.
हो. हे बघा, हे 2 वर्षाचं रोप आणि ते तुम्ही पूर्वी बघितलं ते 1 वर्षाचं रोप आहे. हो, हे बघा.
ओके, हे नवीन फोटो आहे ना नर्सरी?
हो, हे नवीन फोटो आहे. हो हो, बघा.
तो पूर्ण प्लॉट बघूया सर, आणखीन दाखवा तुम्ही.
म्हणजे तुम्ही सगळीच बघू शकता, सगळी सेम झाड आहेत, असं काही नाही छोटी लहान, म्हणजे सगळी सेम सेम. माझ्या उंचीपेक्षा खूप मोठी झालीत बघा, तुम्ही बघू शकता.
इकडे पण चांगले फुटवे आले.
माझ्या उंचीपेक्षा मोठी झाली झाडं.
इकडे आता फुटवे बघायला गेलात तर बघू शकता किती नवीन फुटवे आले.
अजून याच्यावर स्टीमरिचची फवारणी नाही अजून झाली.
त्या 8-9 फुटवे आलेले आहेत त्याला नवीन. त्यामुळे कसं राहुल बंडबेंनी गेल्या वर्षी पण त्याचा अनुभव घेतलाय, या वर्षी पण ते घेतात.
हो,
आणि
मग गेल्या वर्षी पण मी मोठ्या झाडांना मारलं होतं औषध हे वालं.
या साईडला
आणि आता गेल्या वर्षीचा रिझल्ट मला तो ह्या वर्षी मिळाला, म्हणजे खूप भारी वाटतंय. म्हणजे खूप ह्या वर्षी हो वापरलं नाही, हो अजून भेटेल, हो चांगला वाला.
गेल्या वर्षीचा रिझल्ट ह्या अजून वापरलं नाही, पण फवारणी केली तर रिझल्ट अजून छान आहे. ओके, आपण इथे त्यांचे प्लॉट सगळेच बघूया. आणि सर तुमचा अनुभव सांगा, कशा पद्धतीनं म्हणजे कसं वाटतंय आणि कोणाच्या माध्यमातून तुम्हाला इथे आलं?
आणि बरोबर, अनुभव तर खूपच सुंदरच आहे. रवींद्र बंडबे सरांनी मला हे प्रोडक्ट सजेस्ट केलं नव्हतं आणि त्यांचे मी खूप धन्यवाद मानतो, कारण त्याच्यामुळेच तर माझी जी हा, हो, हे बंडबे सर आहेत.
ओके, बंडबे सर हेच ना?
नमस्कार.
नमस्ते. Okay, thank you sir.
हा,
सरांनी रिझल्ट आलाय तो त्यांनी सांगितलं, पण झाडं बघूनच आता खुश आहेत ते.
हो, सगळ्यांना समाधान आहे, म्हणजे मी एकटाच नाही, सर पण समाधानी आहेत.
ओके, हा
म्हणजे ते सगळ्यांनी वापरायला हवंच, कारण की ते काजूमधून तुम्हाला जर जास्त उत्पन्न काढायचं असेल तर हे प्रोडक्ट तुम्हाला वापरणं गरजेचंच आहे.
बरोबर.
तर ही पण नवीन नवीन तुम्ही बोला, आवाज तुमचा गेला.
बघा, ही पण रोपं म्हणजे रोपं तुम्ही बघू शकता केवढी मोठी आहेत ती. सगळी रोपं माझ्या उंचीपेक्षा उंच झालेत, म्हणजे माझी उंची आणि त्या रोपांची तुम्ही उंची बघू शकता किती. 2 वर्षाची रोपं आहेत. 2 वर्ष म्हणजे 2 वर्ष पूर्ण पण झालेत नाही, पूर्ण पण झाली नाहीत साधारण 1.5च वर्ष ना.
2 वर्ष पण पूर्ण झाले. हा, 2 वर्ष.
हो, 1.5 वर्ष.
आपण गेल्या वर्षी आपण टाकलं त्यावेळेला ते एकदमच छोटे होते.
होती होती. हो.
तर मग तुमचे आता जे शेतकरी बघतायत हे, तर त्यांना तुमचं काय सजेशन आहे?
हो. त्यांना सजेशन म्हणजे तुम्हाला काजूपासून जास्त प्रमाणात उत्पन्न काढायचं असलं तर तुम्हाला NPK म्हणजे नेट्स, हा NPK हे प्रोडक्ट वापरायला गरजेचं आहे.
NPK.
स्टीमरीची बायोनायट्रोजन फवारणी.
स्टीमरिचची पण, हा स्टीमरिचची आणि बायो 99ची फवारणी करणं आवश्यक आहे.
ओके,
हा, आणि हे सगळं जैविक आहे.
very good.
हा, ते खूप महत्वाचं. कारण की काजू तुम्हाला ते आपल्या मुलासारखं जपायला पाहिजे ना, झाड आहे ते, आपल्याला त्याच्यापासून उत्पन्न भेटणार आहे म्हणून तर.
Okay Banbe sir, तुम्हाला कसं म्हणजे तुमचा पण अनुभव सांगा की तुम्हाला हे काम करताना कसं आवडतं, शेतकऱ्यांना तुम्ही मदत करू शकता?
आता तुम्ही बघायला गेलात तर मी तर अशा प्रकारचे रिझल्ट खूपच काढले आणि मेन म्हणजे माझ्या वाडीमध्ये जी मी सुरुवात कामाची केली ते ह्यांच्यापासून आपण दिलंय NPK Bio 99 स्टेनरी त्याचा रिझल्ट तर चांगलाच येतो आणि स्वतः शेतकरी स्वतः सांगतायत.
हा. लोकांना.
त्याच्यामुळं आपण जे करतो पूर्ण जैविकमध्ये आहे. झाडं त्याच्यामुळे चांगले होतात. झाडांचे म्हणजे हे तर आता तुम्ही बघितलात की गेल्या वर्षी केवढं झाड होतं आणि आता केवढं झालं, जवळ 4 पट त्याची उंची वाढली आहे. त्यामुळं <clears throat> आपलं काम चांगलं चाललं आणि राहुल बंबेंनी खरोखर म्हणजे त्यांना अनुभव आलाय आणि ते दरवर्षी गेल्या वर्षी पण व्हिडिओ दिला, ह्या
शेतकरी पण समाधान.
हो.
वर्षी पण दिला. तर खरोखर तुमचा आम्ही स्वागत करतो आणि असंच आम्हाला सपोर्ट करा आणि तुम्ही करणार एवढी guarantee.
Okay, thank you, thank you.
Thank you sir, खूप खूप आभार.
हो.